पितृपक्ष हा भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेपासून सुरू होतो व अश्विन महिन्याच्या कृष्ण पक्षातील अमावस्येला पितृपक्षाची सांगता होते. वर्षातील एकूण पंधरा दिवसाचा पितृपक्षाचा कालावधी हा पितरांना समर्पित आहे. या काळात आपल्या पितृदेवतांचे श्राद्ध तर्पण करण्याची धार्मिक मान्यता आहे व ज्यांचे पूर्वज संतुष्ट नाहीत, ज्यांना अजूनही आत्मशांती मिळाली नाही व ज्यांना पितृदोष आहे, अशा व्यक्तींनी पितृदोष निवारण्यासाठी या काळात पितरांची काही विशेष सेवा व उपाय करण्यात यावी. चला तर मग पाहूयात यंदा पितृपक्ष केव्हा सुरू होणार व या काळात तिथीनुसार श्राद्धाची तारीख काय आहे. पण त्याआधी व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका. पंचांगानुसार पितृपक्ष हा सोमवार दिनांक आठ सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सुरू होईल. पण एखाद्याच्या घरातील पूर्वज जर पौर्णिमेला मरण पावला असेल तर त्या घरातील बरीच मंडळी त्यांचे श्राद्ध या भाद्रपद महिन्याच्या पौर्णिमेलाही करतात. आपल्या हिंदू धर्मात पितृपक्षाला अत्यंत महत्त्व आहे. या काळात आपल्या पितरांच्या आत्मशांतीसाठी पूजन केले जाते, तसेच काही उपाय देखील केले जातात. या उपायाने आपला पितृदोष नाहीसा होऊन पितरांचा आपणास आशीर्वाद मिळतो अशी मान्यता आहे. या काळात प्रत्येकाच्या पितरांचे पूजन हे तिथीनुसार केले जाते. यामध्ये पौर्णिमेचा महालय हा या सप्टेंबर महिन्यातील दिनांक अकरा, चौदा, पंधरा, अठरा किंवा एकवीस यापैकी कोणत्याही तारखेला करावा. तर प्रतिपदा तिथी श्राद्ध म्हणजेच या पितृपक्षातील पहिला श्राद्ध हा सोमवार दिनांक आठ सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी केला जाईल. या प्रतिपदा तिथीला शक्यतो ज्यांचा मृत्यू याच वर्षी झालेला असेल किंवा ज्यांच्या मृत्यूला तीन महिन्याचा अवकाश पूर्ण झालेला असेल अशा व्यक्तींचा बऱ्याच ठिकाणी श्राद्ध हा प्रतिपदा तिथीला केला जातो. तर द्वितीया तिथी श्राद्ध हा मंगळवार दिनांक नऊ सप्टेंबरला असेल. तसेच तृतीया तिथी व चतुर्थी तिथी श्राद्ध हे दोन्ही श्राद्ध बुधवार दिनांक दहा सप्टेंबर रोजी केले जाईल. तर भरणी तिथी आणि पंचमी तिथी श्राद्ध हे गुरुवार दिनांक अकरा सप्टेंबर रोजी केले जाईल. तर अष्टमी तिथी श्राद्ध हा रविवार दिनांक चौदा सप्टेंबर रोजी केला जाईल. तर नवमी तिथी श्राद्ध, जिला आपण अविधवा नवमी असे देखील म्हणतो, हा सोमवार दिनांक पंधरा सप्टेंबर रोजी केला जाईल. बऱ्याच जणांच्या घरी या नवमी तिथीला श्राद्धविधी करण्याची परंपरा आहे. एखाद्याच्या घरी जर एखादी सुवासिनी स्त्रीचा मृत्यू झाला असेल तर या अविधवा नवमीला तिचे श्राद्ध कार्य केले जाते. यानंतर द्वादशी तिथी श्राद्ध हा गुरुवार दिनांक अठरा सप्टेंबर रोजी केला जाईल. जर एखाद्या संन्यासींचा जर मृत्यू झाला असेल तर या दिवशी त्यांचे श्राद्धविधी केले जाते. तसेच शनिवार दिनांक वीस सप्टेंबर रोजी चतुर्दशी श्राद्ध केले जाईल. म्हणजे ज्यांचा मृत्यू शस्त्राने झालेला असेल अशा व्यक्तींचा श्राद्ध या चतुर्दशी तिथीला केला जातो. पितृपक्षातील शेवटचा दिवस म्हणजे सर्व पितृ दर्श अमावस्या ही रविवार दिनांक एकवीस सप्टेंबर रोजी असणार आहे.
त्यामुळे ज्यांना कुणाला आपल्या पूर्वजांबद्दल माहिती नसेल किंवा पितरांना नैवेद्य कधी दाखवावा, जेवण कधी खाऊ घालावे यात संभ्रम असेल, त्यांनी या सर्व पितृ अमावस्येला अमावस्या श्राद्ध करण्यास काहीच हरकत नाही. असे म्हणतात की या पितृपक्षातील पंधरा दिवसाच्या काळात आपले पूर्वज पृथ्वीवर येतात व ते आपल्या पिढीतील लोकांना पाहतात की आपले वंशज, आपल्या कुटुंबातील लोक आपला श्राद्धकर्म करतायत की नाही. यासाठीच या काळात जर आपण त्यांच्यासाठी नैवेद्य बनवून त्यांचे श्राद्धकर्म केले तर पूर्वज प्रसन्न होऊन, संतुष्ट होऊन आपल्या कुटुंबावर कृपा करतात. यामुळे आपला पितृदोषही नाहीसा होतो व आपल्या घरात नेहमी आनंदाचं, समाधानाचं वातावरण राहतं व आपल्या पितरांच्या आशीर्वादानं पिढीनपिढी आपली वंशवृद्धी होते अशी मान्यता आहे.